श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नवरात्र 24 सप्टेंबर तिसरी माळ करा 7 कवड्यांचा महाउपाय. या एका प्रभावी उपायाने लक्ष्मी अखंड वास घरात करेल. मित्रांनो, शारदीय नवरात्रीला 22 सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे. हा नवरात्र उत्सव दुर्गादेवीला समर्पित केला जातो. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. माता दुर्गेचे तिसरे रूप म्हणजे देवी चंद्रघंटा होय. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाचे हे रूप अतिशय सुंदर, मोहक, अलौकिक, कल्याणकारी आणि शांती देणारे आहे. देवीचे रूप अत्यंत तेजस्वी व दिव्य असून त्यांना 10 भुजांमध्ये विविध शास्त्रीय आहेत. त्यांचे वाहन सिंह आहे, ज्यामुळे पराक्रम, निर्भयता आणि शौर्याचे प्रतीक दिसते. भक्तांच्या संकटांचा नाश करून त्यांना भयमुक्त करण्याची शक्ती या देवीत आहे. चंद्रघंटा मातेच्या कपाळावर एक अर्धचंद्र असतो, त्यामुळे तिला चंद्रघंटा म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की देवी माता तिच्या भक्तांवर प्रसन्न होते आणि त्यांना शांती आणि समृद्धी देते. तसेच या दिवशीचा रंग असणार आहे निळा. रंग नैवेद्य असणार आहे दूध किंवा खीर, दुधापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थ. तसेच या दिवशीची माळ असणार आहे निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्ण कमळाच्या फुलांच्या माळा. मंत्र असणार आहे ओम चंद्रघंटा देवी नमः. आता देवी चंद्रघंटा विशेष शत्रूचा पराभव करून साधकाला यश देतात असा पुराणांमध्ये उल्लेख केला गेला आहे. पुराणात सांगितल्याप्रमाणे अनंत काळापासून वाईट आणि चांगल्या वृत्तींचे युद्ध होत आले आहे. हे आपल्यासाठी काही नवे नाही. वाईट वृत्तींचा नाश करण्यासाठी देवता जन्म घेतात आणि त्यांचा विनाश करतात. अशाच प्रकारे माता चंद्रघंटेचा जन्म झाला आहे. या दिवशी करायचा महाउपाय, तिसऱ्या माळेला 7 कवड्यांचा उपाय म्हणून लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी आणि आर्थिक समस्या दूर करण्यासाठी 7 पांढऱ्या कवड्यांवर केशर व हळदीचा लेप लावून त्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून देवघरात ठेवावेत. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहील असा समज आहे. हा उपाय कसा करावा? कवडी, 7 कवडी निवडा, पांढऱ्या कवड्या घ्या, लेप लावा. या कवडींवर केशर आणि हळदीचा लेप लावा. या कवड्या कापडात गुंडाळा. या लेप लावलेल्या कवडी एका पिवळ्या रंगाच्या नव्या कोऱ्या कापडात गुंडाळून ठेवा. देवघरात ठेवा, कुलदेवीसमोर. या कापडाची गुंडाळी आपल्याला घरातील देवघरात ठेवायची आहे. या उपायामागील उद्देश असा आहे, लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करणे, आर्थिक समस्या दूर करणे, घरात पैशाची आवक वाढवणे. या उपायाने घरात लक्ष्मीचा वास सतत राहतो. मा चंद्रघंटा मातेचा एक विशेष मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
किंवा या ओम देवी चंद्रघंटाय नमः. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.